एखादी व्यक्ती नवीन गोष्ट इतक्या पटकन कशी शिकते, तर दुसरी व्यक्ती त्याच गोष्टीसाठी का धडपडते, याचं उत्तर फक्त बुद्धिमत्तेत नाही, बरोबर ना? आज आपल्याकडे एक सादरीकरण आहे जे शिकण्याच्या प्रक्रियेचे दोन मोठे भाग उलगडून दाखवते. एक म्हणजे आपल्या आतलं जग आणि दुसरं म्हणजे आपल्या बाहेरचं.
हो, आणि हे दोन जगे एकमेकांपासून वेगळी नाहीयेत. ती सतत एकमेकांवर प्रभाव टाकत असतात. या सादरीकरणात त्याला एक अध्ययनाचा आराखडा असं म्हटलं आहे आणि तो आपल्याला शिकण्याच्या प्रक्रियेतील प्रत्येक टप्पा दाखवतो.
बरोबर. तर मग आज आपण हेच बघूया की या आराखड्याच्या मदतीने शिकण्याची प्रक्रिया अधिक स्पष्ट कशी होते, कुठे सुधारणा करता येईल, काय जास्त प्रभावी ठरू शकतं आणि अडचणी आल्या तर त्या कशा सोडवायच्या. चला तर मग या आराखड्याच्या आत डोकावून पाहूया. सुरुवात आपल्या आतल्या जगापासून करूया का? कोणतीही गोष्ट शिकण्याची पहिली पायरी मला वाटतं ती आपल्या ज्ञानेंद्रियांपासून सुरू होते. म्हणजे डोळ्यांनी काहीतरी पाहणं, कानांनी ऐकणं, यालाच सादरीकरणात सेन्सेशन किंवा सेन्सेशन म्हटलं आहे.
अगदी बरोबर. ही फक्त एक कच्ची माहिती आहे, रॉ डेटा, जसं की कम्प्युटरमध्ये आपण फक्त डेटा एंट्री करतो तसं. उदाहरणार्थ, डोळ्यांना एक विशिष्ट तरंगलांबी दिसली जी आपण लाल रंग म्हणून ओळखतो. ही झाली संवेदना. पण इथे शिकण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही.
नाही, ती तर फक्त सुरू होते.
हो.
म्हणजे ही फक्त एक ठिणगी आहे.
हो.
पण या ठिणगीतून पुढे आग कशी तयार होते? म्हणजे त्या लाल रंगाचा अर्थ आपल्याला कसा कळतो?
इथेच आपला मेंदू जादू करतो. जेव्हा मेंदू त्या संवेदनेला स्वतःच्या अनुभवांशी, आठवणींशी जोडून एक अर्थ देतो, तेव्हा त्याला अवबोध किंवा परसेप्शन म्हणतात.
अच्छा.
तोच लाल रंग जेव्हा ट्रॅफिक सिग्नलवर दिसतो, तेव्हा आपला मेंदू सांगतो, थांब, पुढे धोका आहे. ही अर्थ देण्याची प्रक्रिया म्हणजेच अवबोध. थोडक्यात सांगायचं तर आपला मेंदू हा एक अर्थ निर्माण करणारं मशीन आहे.
वा, संवेदना अधिक अर्थ म्हणजे अवबोध. हे खूप सोपं आणि लक्षात राहील असं आहे. ठीक आहे, म्हणजे माहिती मेंदूपर्यंत पोचली आणि तिला अर्थही मिळाला. पण ती प्रक्रिया पुढे नेणारी ऊर्जा कुठून येते? मला वाटतं इथेच प्रेरणा किंवा मोटिवेशनचा प्रवेश होतो.
नक्कीच. प्रेरणा हे त्या गाडीचं इंधन आहे आणि या आराखड्यात याचे दोन मुख्य प्रकार सांगितले आहेत, जे खूपच इंटरेस्टिंग आहेत. पहिली आहे आंतरिक प्रेरणा, जी आपल्या आतून येते.
आतून म्हणजे?
म्हणजे एखादी गोष्ट शिकण्यात आपल्याला खराखुरा आनंद मिळतो किंवा आपली जिज्ञासा आपल्याला स्वस्थ बसू देत नाही.
जसं की रात्री झोपमोड करून एखादं रहस्य कथेचं पुस्तक वाचून संपवणं, कारण पुढे काय होतं हे जाणून घेतल्याशिवाय चैनच पडत नाही.
अगदी तोच अनुभव. आणि दुसरा प्रकार आहे बाह्य प्रेरणा, म्हणजे बक्षीस, चांगले मार्क, इतरांची वाहवा.
किंवा शिक्षा टाळण्यासाठी काहीतरी शिकणं.
हो, ही प्रेरणा बाहेरून येते.
पण मग यातलं जास्त चांगलं काय, की दोन्ही आवश्यक आहेत?
आत्मविश्वासाला आंतरिक बळ देते.
खरे.
आणि अनेकदा आपण बाह्य प्रेरणेला, म्हणजे चांगल्या मार्कांना, आंतरिक प्रेरणेचं म्हणजे शिकण्याच्या आनंदाचं लेबल लावण्याचा प्रयत्न करतो.
आणि तिथेच खरी गडबड होते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण एक प्रकारे स्वतःलाच फसवतो. बरं, आता प्रेरणा मिळाली, माहितीही मिळाली, पण ती लक्षात कशी ठेवायची? कारण मी जे काही वाचते त्यातलं बरंचसं विसरून जाते. इथेच स्मरणशक्ती आणि विस्मरणाचा खेळ सुरू होतो, नाही का?
हो, आणि तो खेळ कसा चालतो हे समजून घेण्यासाठी या सादरीकरणात तीन टप्प्यांचा उल्लेख आहे. पहिला टप्पा आहे संकेतीकरण, म्हणजेच एन्कोडिंग.
एन्कोडिंग.
म्हणजे माहिती अशा स्वरूपात बदलणे जी आपला मेंदू साठवू शकेल. जसं आपण फाईल सेव्ह करण्याआधी तिला एक नाव देतो.
म्हणजे वाचताना महत्वाच्या मुद्द्यांना अधोरेखित करणे किंवा मनातल्या मनात त्याची एक प्रतिमा तयार करणे.
बरोबर. दुसरा टप्पा आहे साठवण किंवा स्टोरेज, म्हणजे ती फाईल हार्ड डिस्कवर सेव्ह करणं. आणि तिसरा आहे प्रत्यानयन म्हणजे रिट्रीव्हल, म्हणजे गरजेच्या वेळी ती फाईल पुन्हा शोधून उघडणे. पण यात ॲबिंगहॉस विस्मरण वक्र नावाचा एक सिद्धांत दिला आहे, जो खूप महत्वाचा आहे.
हो, मी याबद्दल ऐकलं आहे. हा तोच वक्र आहे ना, जो सांगतो की आपण शिकल्यानंतर काही तासांतच जवळपास अर्धी माहिती विसरतो?
तोच तोच. माझ्यासोबत हे नेहमीच होतं. मी एखादी रेसिपी ऑनलाईन बघतो, वाटते की सगळं लक्षात राहिले, पण
पण दुसऱ्या दिवशी फक्त दोनच साहित्य आठवतात.
अगदी, तोच तो ॲबिंगहॉसचा वक्र. याचा अर्थ असा नाही की आपली स्मरणशक्ती कमकुवत आहे. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. यावर मात करण्यासाठी नियमित पुनरावृत्ती म्हणजे उजळणी हाच एकमेव प्रभावी उपाय आहे.
म्हणजे एकदा वाचून काहीच होत नाही, त्याला सतत उजाळा द्यावा लागतो. यानंतर विचार प्रक्रिया म्हणजे थिंकिंग आणि कल्पना म्हणजे इमॅजिनेशन या दोन गोष्टी येतात. या दोन्ही एकच आहेत की वेगवेगळ्या?
त्या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणता येईल. विचार प्रक्रिया म्हणजे तार्किक शक्ती. ती आपल्याला एखाद्या समस्येचे तुकडे करून, त्यांचं विश्लेषण करून एक तर्कसंगत उपाय शोधायला मदत करते.
जसं की बुद्धिबळाचा खेळ खेळताना पुढच्या चालीचा विचार करणे.
बरोबर. आणि कल्पना, कल्पना म्हणजे जे अस्तित्वात नाही ते पाहण्याची शक्ती. ती आपल्याला चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करायला लावते. नवीन शोध, कलाकृती, कथा या सगळ्यांचा जन्म कल्पनाशक्तीतूनच होतो. आईन्स्टाईनने म्हटलं होतं, ज्ञान मर्यादित आहे, पण कल्पना विश्वाला गवसणी घालते.
यशस्वी अध्ययनासाठी तर्क आणि कल्पना या दोन्ही पंखांची गरज असते. अप्रतिम. म्हणजे थोडक्यात, एका यशस्वी विद्यार्थ्याच्या मनात एकाच वेळी अनेक गोष्टी चालू असतात. माहितीला अर्थ देण्याची क्षमता, शिकण्याची आंतरिक इच्छा, गोष्टी लक्षात ठेवण्याचे प्रयत्न, तार्किक विचार आणि नवनिर्मिती करणारी कल्पना या सगळ्यांचा मेळ बसला पाहिजे.
आणि याचबरोबर त्याचं शारीरिक आणि भावनिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जर मन अस्वस्थ असेल तर यापैकी कोणतीच प्रक्रिया नीट काम करणार नाही.
तर आपण शिकणाऱ्याच्या आतल्या जगाचा प्रवास केला, पण विद्यार्थी एकटा एखाद्या निर्वात पोकळीत शिकत नसतो, बरोबर? त्याच्या आजूबाजूचे जग, तिथलं वातावरण, माणसं यांचाही मोठा प्रभाव असतो. मग आपण आता या बाह्य घटकांकडे वळूया का?
हो, आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा आणि शक्तिशाली घटक म्हणजे शिक्षक. सादरीकरणात शिक्षकांना अध्ययनाचा शिल्पकार म्हटलं आहे. ते फक्त माहिती देत नाहीत, तर ते शिकण्याची आवड निर्माण करतात.
हो.
त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांचा उत्साह आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची कला यावर बरंच काही अवलंबून असतं.
हे खरंय. मला अजूनही शाळेतले काही शिक्षक आठवतात ज्यांच्यामुळे अवघड वाटणारे विषय सोपे झाले होते. फक्त त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे. पण शिक्षकांनंतर शाळेचं किंवा वर्गाचं वातावरणही महत्वाचं ठरतं, नाही का?
खूप जास्त. आणि त्यातही दोन प्रकारचं वातावरण आहे. एक म्हणजे भौतिक, म्हणजे फिजिकल.
म्हणजे वर्गात पुरेसा प्रकाश आहे का, शांतता आहे का?
बसायला नीट जागा आहे का? हो, पण यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे ते भावनिक वातावरण, इमोशनल ॲटमॉस्फिअर.
भावनिक वातावरण म्हणजे काय?
म्हणजे विद्यार्थ्यांना वर्गात सुरक्षित वाटतं का? त्यांना प्रश्न विचारायला किंवा चुका करायला भीती वाटते का? जर वातावरण भीतीदायक किंवा तणावपूर्ण असेल तर विद्यार्थ्याचा मेंदू लर्निंग मोडमधून सर्व्हायव्हल मोडमध्ये जातो.
अच्छा.
तो फक्त स्वतःचा बचाव करण्याचा विचार करतो, नवीन काही शिकण्याचा नाही. त्यामुळे सहकार्यपूर्ण आणि सुरक्षित भावनिक वातावरण ही शिकण्यासाठीची पहिली अट आहे.
म्हणजे जिथे चुका करणे हे शिकण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग मानला जाते असा वातावरण. याशिवाय शैक्षणिक साधने म्हणजे एज्युकेशनल टूल्स हाही एक मुद्दा आहे. म्हणजे पुस्तकं, नकाशे.
आणि आजच्या काळात कॉम्प्युटर, सॉफ्टवेअर.
हो, ही साधने शिकण्याची प्रक्रिया रंजक आणि सोपी बनवतात. एखादी अवघड वैज्ञानिक संकल्पना ॲनिमेशनद्वारे लगेच समजू शकते.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कितीही महागडे किंवा आधुनिक साधन असले तरी ते वापरणारा शिक्षक जर कुशल नसेल
तर त्या साधनाचा काहीच उपयोग होत नाही.
अगदी. साधन महत्वाचे आहे, पण ते वापरण्याची पद्धत त्याहूनही जास्त महत्वाची आहे.
म्हणजे बाह्य घटकांमध्ये शिक्षक, शाळेचं वातावरण, घरातून मिळणारा पाठिंबा, मित्रमैत्रिणी आणि अभ्यासाची साधने या सगळ्यांचा समावेश होतो.
बरोबर. हे सर्व घटक मिळून विद्यार्थ्याभोवती एक अध्ययन परिसंस्था किंवा लर्निंग इकोसिस्टम तयार करतात. आणि या परिसंस्थेचा दर्जा कसा आहे यावर विद्यार्थ्याची प्रगती अवलंबून असते.
आता आपण या आराखड्याच्या सगळ्यात महत्वाच्या भागाकडे आलो आहोत. आपण अंतर्गत आणि बाह्य दोन्ही जगांबद्दल बोललो, पण ह्या दोघांना जोडणारा दुवा कोणता?
मला वाटतं या दोन्हीमध्ये संतुलन साधण्याबद्दल सादरीकरणात काहीतरी म्हटलंय.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. या आराखड्यातील सर्वात मोलाचा विचार हाच आहे. त्यात एक वाक्य आहे, यशस्वी अध्ययनासाठी एकाच घटकावर लक्ष केंद्रित करणे पुरेसे नाही, तर सर्व घटकांमध्ये संतुलन साधणे आवश्यक आहे.
म्हणजे ही एक भागीदारी आहे. जसं की कितीही हुशार आणि प्रेरित विद्यार्थी असला तरी त्याला चांगले शिक्षक आणि पोषक वातावरण मिळालं नाही तर तो मागे पडू शकतो.
आणि याच्या उलटही तितकंच खरं आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जगातली सर्वोत्तम शाळा, उत्तम शिक्षक आणि सर्व आधुनिक साधने दिली, पण जर त्याच्यात शिकण्याची आंतरिक इच्छाच नसेल तर त्या सगळ्या सुविधा व्यर्थ आहेत.
बरोबर.
ही परिसंस्था तेव्हाच काम करते जेव्हा तिचा प्रत्येक भाग दुसऱ्या भागाला साथ देतो.
का यात?
हो, आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या अंतर्गत घटकांवर काम करायला सांगितलं आहे. म्हणजे स्वतःची प्रेरणा ओळखणे, आरोग्याची काळजी घेणे, लक्ष केंद्रित करण्याचे तंत्र शिकणे, ही झाली विद्यार्थ्याची स्वतःच्या आतल्या जगाची जबाबदारी.
आणि शिक्षकांची?
शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम अध्ययन परिसंस्था निर्माण करण्याची जबाबदारी घ्यावी. म्हणजे वर्गातील भावनिक वातावरण सुरक्षित आणि सकारात्मक ठेवणे, शिकवण्याच्या नवनवीन आणि प्रभावी पद्धती वापरणे आणि योग्य शैक्षणिक साधनांची निवड करणे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, यशस्वी अध्ययन ही केवळ विद्यार्थ्याची किंवा केवळ शिक्षकाची जबाबदारी नाही, तर ती एक भागीदारी आहे. विद्यार्थ्याची आतून शिकण्याची तयारी आणि त्याला बाहेरून मिळणारं पोषक वातावरण या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हाच शिकण्याची प्रक्रिया खऱ्या अर्थाने यशस्वी, आनंददायी आणि परिणामकारक होऊ शकते.
बरोबर. पण जाता जाता एक विचार आला मनात, या आराखड्यात घटकांना अंतर्गत म्हणजे विद्यार्थ्याच्या आतले आणि बाह्य म्हणजे शिक्षक किंवा वातावरण असं स्पष्टपणे विभागले आहे.
हो.
पण मित्रांचा समूह किंवा सहअध्ययन समूह नक्की कुठे बसतो? ते विद्यार्थ्यासाठी बाह्य घटक असले तरी त्यांचा प्रभाव अनेकदा एक शक्तिशाली आंतरिक प्रेरणा किंवा निराशा बनून जातो. मग हे अंतर्गत आणि बाह्य जगामधील रेषा पुसट करत नाहीत का?